तुमच्या गावामध्ये मावळ महोत्सवाचा कार्यक्रम होतोय, काय सांगाल तुम्ही?
आदिवासी मावळ महोत्सव समिती जी आहे त्या समितीचे सन्मान्य अध्यक्ष देवरामदादा धाधवड, त्याच्यानंतर अर्जुन रावते सर, आमचे नेते मारुती शेठ वायाळ, शिंदे सर आणि साबळे सर. हा कार्यक्रम गेल्या 5 वर्षापासून आदिवासी समाज एकत्र व्हावा, आदिवासी समाजाची कला, सांस्कृतिक रूढी परंपरा जपण्याचं काम, आदिवासी समाजाची संस्कृती लोकांसमोर मांडण्याचं काम खऱ्या अर्थाने हे मावळ महोत्सव करीत असते. खरं तर 5 वर्ष इतका उत्कृष्ट कार्यक्रम या समितीने केल्यानंतर 5 वर्षापासून मनोमन वाटायचं की हा कार्यक्रम पठारावरती सुकाळवेढे या ठिकाणी पठारावरती झाला पाहिजे, अशी मनोमन इच्छा आम्ही विनंती केली आदरणीय धाधवड साहेब आणि समितीला की साहेब, एक कार्यक्रम वरसुबाई देवस्थान जे महाराष्ट्रातलं आहे, महाराष्ट्रातून लोक तिथे त्या कुलस्वामिनीच्या गावामध्ये हा कार्यक्रम आपण घ्यावा, विनंतीला मान देऊन हा जो कार्यक्रम मावळ महोत्सव समितीने घेतला आहे, सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून त्यांचं सहर्ष स्वागत करतो. सुकाळवेढे ग्रामस्थांची एकी आहे ही सगळ्या तालुक्याला माहीत आहे. आम्ही गावामध्ये विचारणा केल्यानंतर आता मी स्वतः लोकनियुक्त सरपंच आहे, गावकऱ्यांनी एकमुखाने सांगितलं की हा कार्यक्रम आपल्या इथं होणार, वाजत गाजत हा कार्यक्रम होणार. संपूर्ण समितीचं त्या ठिकाणी सुकाळवेढे ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि समाजाला सुद्धा आवाहन करतो की हा कार्यक्रम अतिशय चांगला आहे, नॉन पॉलिटिकल कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी आणि विशेष म्हणजे कार्यक्रमसुद्धा दर्जेदार या समितीने ठरवला आहे. म्हणजे राष्ट्रपती विजेत्या विठाबाई भाऊ मांग यांचा नारायणगावकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम बघायला जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळमधील सर्व आदिवासी बांधवांनी आणि इतर समाजाच्या बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी यावं आणि आपल्या कला रूढी परंपरेचं दर्शन खरं तर त्या निमित्ताने त्या ठिकाणी घडवावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि येत्या रविवारी 4/5/2025ला संध्याकाळी 10 वाजता हा कार्यक्रम सुरू होईल. तरी आपण सर्वांनी तमाशा बघण्यासाठी तमाशा रसिकांनी यावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.